नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपल्याला ज्याची वाट आपण पाहत होतो बरेच दिवस झालं, फॉर्म भरण्याच्या आधीपासून आणि फॉर्म भरल्यापासूनही, की परीक्षा कधी होणार आहे. बऱ्याचशा मुलांचा प्रश्न सातत्याने यायचा की परीक्षा कधी होणार आहे. रोज सकाळी उठलं तरी मेसेज यायचे, रोज संध्याकाळी झोपतानाही मेसेज यायचे, गुड मॉर्निंग आणि गुड नाईट जसे असतं त्या पद्धतीने परीक्षा कधी होणार आहे, केव्हा होणार आहे याबद्दल यायचे. मी तुम्हाला पूर्वीपासूनच म्हणायचो की परीक्षा ही साधारणतः सप्टेंबरच्या सेकंड वीक मध्ये येईल आणि त्याच दृष्टिकोनातून आपण पाहतोय की साधारणतः परीक्षा जी आहे 15 तारखेपासून, 14 तारखेपासून घेतली जाते, म्हणजे सेकंड वीक पासूनच होत आहे त्या पाहतोय. आणि आपली जी काही पोलीस भरतीची एक्झाम जी आहे शोधण्याचा प्रयत्न करूया. आपण जर बघितलं तर ही परीक्षा जी आहे ही सर्व हे पोलीस भरतीच्या एक्झामला बसणारे असणार आणि बाकीचे मग सगळ्याच परीक्षा ज्या आहेत MPSCच्या आहेत, त्याचबरोबर बँकिंगच्या आहे, स्टाफ सिलेक्शन आहे, इव्हन काही लोकांनी UPSCचाही फॉर्म भरलेला असणार आहे. तर या सर्वांची जी एक्झाम आहे तर त्या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की आता या एंट्रन्सला 14 सप्टेंबर पासून सुरुवात होणार आहे आणि 27 सप्टेंबर पर्यंत ही एक्झाम होणार आहे. 14 सप्टेंबर पासून सुरुवातीला ज्या काही MPSC आणि बाकीच्या एक्झाम ज्या आहेत, जसं UPSC आहे, UPSC दिल्लीसाठी वेगळी आणि महाराष्ट्रासाठी वेगळी, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. दिल्ली साठी 2 दिवस देण्यात आलेले आहेत, 14 आणि 15 तारखेला UPSC ची एक्झाम घेतली जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की किंवा त्यानंतर 17 इंजिनिअरिंग सर्व्हिस या दोन्हीची एक्झाम होणार आहे. याशिवाय 18 तारखेलाही पुन्हा तेच MPSC state services आणि इंजिनिअरिंग सर्व्हिस या दोन्हीची एक्झाम त्याच वेळी तारखेला 20 सप्टेंबरला स्टेट सर्व्हिस घेतली जाणार आहे. त्यानंतर 23 या 2 दिवशी ग्रुप बी आणि सी या कंबाईनच्या एक्झाम साठीची CET होणार आहे. आणि त्याचबरोबर 24 ला स्टाफ सिलेक्शन कमिशन, 25 ला स्टाफ सिलेक्शन कमिशन आणि पोलीस भरतीची एक्झाम होणार आहे. तर पोलीस भरतीची एक्झाम जी आपण पाहतोय तर 25 आणि 26 या 2 दिवस होणार आहे. आणि त्यानंतर मग 27 ला आपल्याला JFMC, JMFC म्हणजे ज्युडिशियलची एक्झाम होणार आहे.
नेटवर्क एरर आहे. येस, थोडासा नेटवर्कचा इश्यू येत आहे. आता ही जी एक्झाम आहे तर ती BARTI आणि RT police भरतीची असणार आहे. फॉर्म भरायची अजून मुदत सुरू व्हायची आहे. तर असं ऐकण्यात येत आहे की ती साधारणतः आणखी 2 आठवडे म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येईल असं ऐकण्यात येत आहे. त्यामुळे हे फक्त नाही नाही तयारीला लागणं गरजेचं आहे हे लक्षात असू द्या. TRTI वाल्या मुलांनी पण आपले जे काही आता लाईव्ह उद्यापासून आपण सुरू करणार आहोत, तर त्या लाईव्हची तयारी मधून तुमची तयारी होईल, त्यामुळे ते तुम्ही व्यवस्थितपणे चालू राहू द्या तुमचा. ही आपल्याला 25 आणि 26 ला पोलीस भरतीची एक्झाम असणार आहे. आता बाकीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्या रेग्युलर जशा काही एक्झाम्स असतात त्या पद्धतीनेच असणार आहेत. जसं ऍडमिट कार्ड ओपन करून डाउनलोड करून घ्या, त्याच्याबद्दलचा मेल तुम्हाला येईल, त्या मेलवर आलं की त्याचा मेसेजही तुम्हाला पाठवला जाईल. तर तेही लक्षात असू द्या. पण झालेला आहे तसं कदाचित आपल्याकडे पण नेटवर्कचा इश्यू येत आहे असं वाटत आहे. तुम्हाला माहितीच असेल की माजी पंतप्रधानांनाही त्यांच्या घरामध्ये घुसून मारहाण केलेली आहे. त्याचबरोबर मंत्री आणि तिथले पंतप्रधान किंवा जे काही राजकीय नेते आहेत त्या नेत्यांनी जे काही त्यांची प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला पण जाळपोळ केलेली आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तो करंटचा इश्यू आहे. आता आपल्याला सध्या आपण एक्झाम बद्दल पाहत आहोत, एक्झाम पॅटर्न बद्दल आपण पाहणार आहोत. आज नेटवर्कचा इश्यू जनरली एवढा येत नाही, परंतु सेंटर असेल, एक्झाम सेंटर, त्याच्याबद्दलची माहिती जी आहे तर ती 6 दिवस आधी सांगितली जाईल आणि 3 दिवस आधी ते कन्फर्मेशन होईल तुमचं. तर मोस्टली एक्झामची जे काही माहिती आहे, एक्झाम सेंटरची जी माहिती आहे 3 दिवस आधी मिळेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर त्याची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि हे जे काही प्रवेशपत्र असेल अंतिम ते तुम्हाला त्यावेळेस एक्झाम सेंटरवरती तिथं जमा करायचं आहे किंवा दाखवायचं आहे, सादर करणे आवश्यक आहे, म्हणजे काय दाखवायचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला सेंटरला ऍडमिशन मिळणार नाही, एक्झामला ऍडमिशन मिळणार नाही. थोडक्यात परीक्षा आणि बाकीच्या बाबी तुम्हाला माहितीच आहेत की त्या अनुषंगानं तुम्हाला साधारणतः एक मॉक टेस्ट पण बार्टीच्या वेबसाईटवरती मिळणार आहे, पण त्याआधीही आपण तुमच्या मॉक टेस्ट घेणार आहोत. आणि उद्यापासून आपण या एक्झाम जे काही आपण लाईव्ह सुरू केलेलं होतं ते लाईव्ह पुन्हा एकदा सुरू करणार आहोत. आपल्याला 25 आणि 26 ह्या 2 दिवशी एक्झामच्या तयारीच्या दृष्टिकोनातून बार्टी आणि आरटीच्या मुलांची तयारी आपण यातून करून घेणार आहोत. आता यामध्ये जर बघितलं तर प्रवेशपत्र डाउनलोड करून तुम्हाला कसं करायचं आहे तर पोर्टलवरून तुमचा ID password हे करायचं आणि डाउनलोड ऍडमिट कार्ड म्हणायचं. त्यानंतर तुम्ही जे काही शहर आणि केंद्र निवडलेलं आहे ते पहा आणि PDF जी आहे ती डाउनलोड करून ठेवा. ह्या रेग्युलर माहिती आहेत आणि काही अडचण आली तांत्रिक तर त्यांनी दिलेल्या फोन नंबरवरती फोन करा असं म्हटलेलं आहे की जे फोन उचलले जात नाहीत असं सातत्यानं विद्यार्थ्यांची तक्रार येते, तेच फोन नंबर इथं पुन्हा एकदा दिलेले आहेत. पण एनिवे आपल्याला आता काही अडचण फारशी तांत्रिक येणारच नाहीये, तर आपल्याला फक्त प्रवेशपत्र जे आहे त्याचा मेसेज येईल किंवा तुमचा मेलला आलेला आहे म्हणून, आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं आहे तुमच्या प्रॉपर त्या बार्टीच्या ह्याच्यावरती लॉग इन करून. तर अशा पद्धतीनं आहे, वेगळं काही नाहीये. मॉक टेस्ट म्हणजे वेगळं जे काही रेग्युलर सराव चाचण्या आहेत त्या सराव चाचण्या, वेगळं काही नाही. मॉक टेस्ट म्हणजे एक्झाम जशी असेल त्या पद्धतीने आपण मॉक ड्रिल म्हणतो. मॉक ड्रिल म्हणजे काय, सराव थोडक्यात, तर ते सराव असणार आहे. तर सराव चाचण्या होतील, टेस्ट होतील, त्या टेस्ट बार्टी पण घेईल आणि आम्ही पण तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहोत त्या टेस्ट. आता पहिल्यांदा आपण उद्यापासून लाईव्ह सुरू करूया. रविवारी तुमचा 11 वाजता करंट अफेअर्सचं पुन्हा लेक्चर असेल आणि बाकीचं सायन्स आणि मॅथ्स रिझनिंग हे जे काही विषय राहिलेले आहेत ते विषय कव्हर करण्याचा आपण याच्यामधून प्रयत्न करूया, कारण आपल्याला आणखी वेळ आहे. आज 10 तारीख आहे आणि 25 तारखेला आणि 26 तारखेला आपली एक्झाम असणार आहे, तर आपल्याकडे साधारणतः 14 दिवसाचा कालावधी आहे. बाकी मागे ज्या काही तुम्हाला आम्ही PDF दिलेल्या आहेत त्या वाचून घ्या, त्यातल्या काही 1-2 चुका असतील मायनर तर त्या चुका फक्त करेक्ट करा आणि बाकीचं सगळं तुम्हाला ॲज it is त्याच्यामध्ये वाचणं गरजेचं आहे.
तुम्हाला टेस्ट पेपर टाकतोय, त्या PYQ आधारित त्या पद्धतीनेच असेल, तर त्या दृष्टिकोनातून आपण हे करून घेऊया. तुम्हाला टाकतोय आम्ही एक दोन दिवसामध्ये तो टेस्ट पेपर आपण टाकूया. त्याच्या अनुषंगाने तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने पेपर झालेले आहेत, तर ते आपण करून घेऊया. तर एक लक्षात ठेवा, आता TRTI ची एक्झाम होईल का नाही माहित नाहीये, परंतु बऱ्यापैकी असं ऐकण्यात येत आहे की ते पण एक्झाम घेतील म्हणून, कारण त्यांची संख्या जास्त आहे. तर त्या अनुषंगाने ते माहित नाही घेतील का नाही, परंतु कदाचित जर घेतली तर आपल्याला प्रिपेअर्ड राहणं गरजेचं आहे. म्हणून आपण उद्यापासून जे लाईव्ह असणार आहे त्या लाईव्हला तुम्ही रेग्युलर जॉईन करा, त्यातून तुमची तयारी होऊन जाईल. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर विचारा, त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया. व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज बंद करा. येस, बंद करणार आहोत. तुम्हाला जे काही अडचण असेल तुम्ही पर्सनली व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मला करा किंवा ऑफिसच्या नंबरवरती करा, त्यातून तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देतोय. अन्यथा आपण तो ग्रुप चालू ठेवला की विनाकारण चर्चा करत बसतोय, बाकीचं सगळं सोडून देतोय. तर तसं करू नका, जे गरजेचं आहे ते तुम्हाला इन्फॉर्मेशन आम्ही टाकतोयच, बाकीच्या चर्चा करण्यात काहीही अर्थ नाही, हे लक्षात असू द्या. एक्झाम डेट फिक्स कधी पडेल? एक्झाम डेट फिक्सच आहे. आता पोलीस भरतीची 25 आणि 26 ला एक्झाम असणार आहे आणि 27 ला JFMC ची आहे. तर 25 आणि 26 पोलीस भरती 25 आणि 26 या दोन दिवशी एक्झाम आहे. 25, 26 आणि 27 या 3 दिवसात असणार आहे. 25 ला पण आहे, 26 ला पण आहे आणि 27 ला पण आहे. म्हणजे काही मुलांची 25 ला असेल, काही मुलांची 26 ला असेल आणि काही मुलांची ही 27 ला असेल. तर हे तुम्हाला कधी करणार आहे? 6 दिवस आधी, म्हणजे ज्यावेळेस तुमचं ऍडमिट कार्ड येईल त्यावेळेस समजेल. ऍडमिट कार्ड तरी आता लगेच येतील, तुम्हाला उपलब्ध होतील, परंतु ऍडमिट कार्ड नंतर सेंटर आणि या गोष्टी आहेत त्या 6 दिवस आधी करणार आहेत. परंतु एक्झामची डेट तुमची फिक्स कुठली असेल, 25 असेल, 26 असेल का 27 असेल, हे तुम्हाला त्याच दिवशी कळेल ज्यावेळेस तुम्ही डाउनलोड करून घ्याल.